जालना मंठा महामार्गावरील हॉटेल साईच्छावर मौजपुरी पोलिसांची धाड, 92 हजारांचा मुद्देमाल जप्त. जालना तालुक्यातील रामनगर जवळील जालना मंठा महामार्गावरील सावरगाव हडप शिवारात असलेल्या हॉटेल साईच्छा येथे सुरू असलेल्या कुंडनखान्यावर मौजपुरी पोलिसांनी धाड टाकत मोठी कारवाई केली. गुरुवार दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार या कारवाईत एकूण 92,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून हॉटेल मालक, मॅनेजर आणि एका ग्राहकाला अटक करण्यात आली आहे. जालना मंठा महामार्गावर रामनगरजवळ सावरगाव हडप शिवारातील हॉटेल साईच्छा येथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती मौजपुरी पोलिसांना मिळाली होती. या माहितीची खातरजमा करण्यासाठी पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून नियोजनबद्ध कारवाई केली. परतूर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत पोलीस पथकानं दोन पंचांसमक्ष हॉटेलवर धाड टाकली. तपासादरम्यान हॉटेल मालक सुधाकर हरिभाऊ यादव, राहणार सोनल नगर, जुना जालना, हॉटेल मॅनेजर ज्ञानेश्वर प्रभाकर शेजूळ, राहणार रामनगर, तालुका जिल्हा जालना, दोन पीडित महिला आणि ग्राहक आढळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून रोख रक्कम, मोबाईल आणि इतर साहित्य असा एकूण 92,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात स्त्रियांचा अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956चे कलम 3, 4, 5, 6 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर रेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल पाटील तसेच सहाय्यक फौजदार ज्ञानोबा बिरादार, police head constable Rajendra Deshmukh, Nitin Kharat, Satish Gophane, Machhindra Wagh, Bhaskar Wagh, Bhagwan Kharat, Dadasaheb Harne, Dilip Godbole, Sanjay Chavan, Dhondiram Waghmare, Jyoti Awale, Pradeep Pacharne, Prashant Mhaske, Sadashiv Khaire, Kailas Shivankar यांनी केली आहे.